जिल्हापरिषद सेमीइंग्रजी देविदास कुचीशाळेचा कलाविष्कार व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्रेरणा शोध परीक्षेमध्ये व गुणवत्ता यादीत आलेल्या तसेच शालेय परीक्षा स्पर्धेमध्ये तालुका व जिल्हा स्तरावर यश मिळवलेल्या मुलांना पारितोषिक वितरित करण्यात आलं. या कार्यक्रमास माननीय श्री भारत नामदेव पाटील, संस्थापक अध्यक्ष, पुणे institute of aviation technology, Shri Dattakumar Khandagale, संपादक, वज्रधारी साप्ताहिक व न्यूज चॅनल व श्री मुख्याध्यापक विजय साळुंके सर, शिक्षिका अपर्णा पोळ मॅडम तसेच या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय श्री सहदेव काका गुरव, सरपंच कुची, माननीय श्री संतोष पवार, केंद्रप्रमुख कवठे महांकाळ यांची उपस्थिती लाभली. यावेळी कार्यक्रमामध्ये मुलांना पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक, पदाधिकारी व पालकवर्ग, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
सुपात जोंधळ घोळीती बाई, सुपात जोंधळ घोळीती, सुपात जोंधळ घोळीती.
टाळ्या वाजल्या पाहिजेत. टाळ्या म्हणजे प्रेरणा. विद्यार्थ्यांसाठी टाळ्यांपेक्षा बाकी कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नसते.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन जबता. जय देव जय देव.
नमस्कार.
खूप सुंदर, जोरदार टाळ्या होऊ देत.
अस्मानाच्या सुलतानीला सभापती सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंकराला.